तर चला मंडळी, आज आपण पाहणार आहोत गाबोलीची भाजी कशी करायची. तर ही भाजी आपल्याला श्रावण आणि भाद्रपद महिन्यातच मिळते. रानातली भाजी आहे ही. आपल्याला अदर डेज ही भेटत नाही, फक्त आपल्याला ही 2 महिनेच ही भाजी भेटते. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात आणि कशी बनवायची ते पाहूयात. तर मंडळी, ही गाबोलीची भाजी काही अशा प्रकारची असते. तिला आपण आता साफ करून घेऊयात. तर चला मग आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. कांदे घेतलेले आहेत मी 2 चिरून बारीक, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, सुकं खोबऱ्याचं वाटण, बारीक चिरलेली मिरची, आपला स्पेशल आगरी कोळी मसाला. तर बघा मंडळी, ही गाबोलीची भाजी आपण अशी निवडून घेतलेली आहे व्यवस्थित एक एक काढून, आणि ती आपण उकळवायला ठेवलेली आहे. ती बॉईल करून घ्यायची आहे आपल्याला. तर आपण ही बघा, आपला थोडा कलर चेंज होत आलेला आहे, बघू शकता. अशा कलरपर्यंत आपण तिला बॉईल करून घ्यायचे आहे. आणि आता आपण तिला चाळणीत काढून घेऊयात, तिचं पाणी काढून घेऊयात चाळणीत. आणि अशा प्रकारे आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर गॅसवर मी कढई गरम करायसाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी ऑइल टाकत आहे 2 ते 3 टेबलस्पून. आता ऑइल गरम झाल्यावर मी त्याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकत आहे. मी 2 कांदे घेतलेले होते मीडियम साईजचे, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतवून घेऊयात आपण कांद्याला. थोडा थोडा कांदा आपला शिजत चाललेला आहे, पाहू शकता. बघू शकता कांदा आपला शिजलेला आहे, थोडाफार गोल्डन झालेला आहे आपला कांदा. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चॉप केलेला टोमॅटो घालूयात, तो सुद्धा व्यवस्थित परतवून घेऊयात.
टोमॅटोसुद्धा आपला शिजत आलेला आहे आणि व्यवस्थित परतवून घेतलेला आहे आपण. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली जी मिरची होती ती घालून व्यवस्थित परतवून घेऊयात. मस्त असं मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. त्याच्यामध्ये आता आपण जी अद्रक लसूणची पेस्ट घेतली होती ती आपण ॲड करूयात आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे अद्रक लसणाची पेस्ट. आता आपण त्याच्यात आपण घेतलेले मसाले ॲड करूयात. 1 चमचा आपण हळद घेतली होती ती ॲड करूयात त्याच्यात. आणि हा आपला स्पेशल आगरी कोळी मसाला तो 2 चमचे मी घेतला होता, तो आता आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात आणि मसाले व्यवस्थित परतवून घेऊयात. आणि मसाला करपू नये म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. थोडा मसाला आता आपण शिजून देऊयात. पाणी टाकून थोडंसं शिजून देऊयात आपण मसाला. आता आपण त्याच्यामध्ये जे खोबऱ्याचं वाटण घेतलं होतं ते टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जास्त प्रमाणात नाही घ्यायचं आहे, 1-2 टेबलस्पून आपण खोबऱ्याचं वाटण ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये, थोडंसं भाजीला घट्टपणा येण्यासाठी आणि टेस्ट पण छान लागते थोडंसं खोबरं दाताखाली आल्यावर. आता आपण खोबरं शिजून देऊयात. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूयात. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपण खोबरं शिजायला ठेवून देऊयात थोडंसं. 5 मिनिटाची एक वाफ काढून घेऊयात आपण. आता आपण ओपन करून बघूयात. आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. खोबरं पण बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता आपण जी गाबोली बॉईल करून घेतली होती आता ती आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात. पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित अशी आता गाबोली कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात ग्रेव्हीमध्ये.
मिक्स झाल्यानंतर एक 7 ते 8 मिनटं आपण वाफ काढून घेऊयात. 7 ते 8 मिनिटानंतर आपण बघू शकता भाजीलासुद्धा छान तेल सुटलेलं आहे. छान असं व्यवस्थित मस्त तेल सुटलेलं आहे. पुन्हा एकदा आपण एक 5 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. तर मंडळी, भाजी आपली रेडी झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला ही भाजी करायला जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटं लागतात शिजायसाठी. त्वरित होणारी भाजी आहे ही आणि खायलासुद्धा छान लागते. आणि मेन म्हणजे ही 2च महिने मिळते भाजी, रानभाजी आहे. तर बघू शकता मंडळी, आपली भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.